जाणून घ्या अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आणि कोणत्या वेळात करावी सोन्याची खरेदी. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. चला तर मग यंदाच्या अक्षय तृतीयेची तारीख, शुभ मुहूर्त जाणून घेऊ. अक्षय तृतीयेची तिथी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार तीस एप्रिल बुधवारी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाईल. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त बुधवार तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासून अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असेल. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. तसेच तुम्ही जर सोने चांदीची खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेचा पूजा विधी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. श्री विष्णूला चंदन, पिवळे फूल आणि देवी लक्ष्मीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बत्तासे, गुळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीचे स्तोत्र मंत्राने मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गरीब गरजू व्यक्तीला दान करावे. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, मंत्र, जप, यज्ञातून मिळणारे पुण्य अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येते. अक्षय तृतीयेचे महत्त्व. पौराणिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूंचा सहाव्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली होती. याच दिवसापासून सतयुग, द्वापारयुग व त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना केली जाते.